मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रिय मित्रासाठी काही वाढदिवसाचे सुंदर शुभेच्छा संदेश पाहणार आहोत. हे शुभेच्छा संदेश आपण आपल्या मित्रासोबत त्यांच्या वाढदिवशी सोशल मीडियाद्वारे शेअर करू शकतात व त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊ शकतात. तर चला सुरुवात करूया. तिमिरात असते साथ त्याची, आनंदात त्याचाच कल्ला असतो. अनुभवी आणि निरपेक्ष असा माझ्या मित्राचा सल्ला असतो. वाढदिवसाच्या अनेक शुभेच्छा मित्रा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र माझ्या वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा प्रिय मित्रा. सुखात शंभर मिळाले, दुःखात मिळाला एक. कठीण काळात सोबत देई तोच मित्र नेक. अशाच माझ्या मित्राला वाढदिवसाच्या अनेक शुभेच्छा. ऋण तुझ्या मैत्रीचे याच जन्मी फिटावं, आई भवानीच्या कृपेने तुला दीर्घायुष्य लाभावं. वाढदिवसाच्या शुभेच्छा भावा. तू म्हणजे श्वास माझा, तू म्हणजे सर्व काही. उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा भाई. उमदा आणि अगदी सरळ साधा माणूस आहे तो, दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस आहे. तुझ्या दुःखाचे आभाळ माझ्यावरती फाटावं भावा, माझे आयुष्य सुद्धा तुला लागावं. शतायुषी हो. जिंदाबाद आहे दोस्ती आपली, यारीत कुठला स्वार्थ नाही. भावा तू आहेस म्हणून रंगत आहे, नाहीतर आयुष्याला अर्थ नाही. हॅपी बर्थडे भावा. गर्द जंगलातील ती वाट नागमोडी, तुझ्या मैत्रीशिवाय अपूर्ण माझ्या जीवनातील घडामोडी. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा मित्रा. सुखाच्या क्षणी ज्याला आग्रहाचे निमंत्रण द्यावे लागते, पण दुःखात जो क्षणभरही मागे राहत नाही, अशा माझ्या प्रिय मित्रास वाढदिवसाच्या शुभेच्छा. मैत्री आमची घट्ट अशी दोरी बांधणारी, वाटेल कधी न कोसळणारी, पण नात्याला कायम साथ देणारी. हॅपी बर्थडे प्रिय मित्रा. परमेश्वराकडे जे मागशील ते तुला मिळो, हीच आज माझी ईश्वराकडे मागणी आहे. माझ्या प्रिय मित्राला वाढदिवसाच्या भरपूर शुभेच्छा. चांगल्या काळात हात धरणे म्हणजे मैत्री नव्हे, वाईट काळात हात न सोडणे म्हणजेच मैत्री होय. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा मित्रा. मित्रांनो, आता यापुढे आपणास वाढदिवसाचे काही कॉमेडी शुभेच्छा संदेश देत आहोत. मित्रा, एक वर्ष आणखी जिवंत राहिल्याबद्दल अनेक शुभेच्छा, तसेच वाढदिवसाच्याही हार्दिक शुभेच्छा.
तुझ्या वाढदिवस आमच्यासाठी जणू पर्वणीच असतो. ओली असो वा सुकी असो, पार्टी तर ठरलेलीच असते. मग कधी करायची पार्टी? वाढदिवसाच्या अनेक शुभेच्छा. आज मी खाल्ला चहासोबत गुड डे आणि तुला हॅपी बर्थडे. वाढदिवसाच्या शुभेच्छा मित्रा. देवाचे आभार मान ज्याने आपली भेट घडवली. मला एक चांगला आणि हुशार मित्र नाही मिळाला म्हणून काय झालं, तुला तर मिळाला आहे ना. Happy birthday. मित्रांनो, आशा आहे आपणास हे वाढदिवसाचे शुभेच्छा संदेश आवडले असतील व हे वाढदिवसाचे सुंदर शुभेच्छा संदेश आपण आपल्या मित्रासोबत त्यांच्या वाढदिवशी देखील शेअर करणार असाल. आपणास जर हे शुभेच्छा संदेश टेक्स्ट स्वरूपात प्राप्त करायचे असतील तर त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. ते ते वेबसाईटवर जाऊन तुम्ही हे शुभेच्छा संदेश टेक्स्ट स्वरूपात प्राप्त करू शकतात व यांना कॉपी करून शेअर करू शकतात. आपणास हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे धन्यवाद.